आज आपण जिल्हांतर्गत बदल्या 2025 News आलेली, बातमी आलेली ती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. शाळा सुरू व्हायच्या मार्गावर, शिक्षकांच्या बदल्यांचा पत्ता नाही, ऑनलाईन बदल्याबाबत संभ्रम कायम. 3 महिन्यापासून सुरू असलेल्या शिक्षक ऑनलाईन बदली प्रक्रियेत रोज एक नवीन अडथळा निर्माण होत असून शासन निर्णयानुसार 31 मे रोजी बदलीची मुदत संपल्यामुळे शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्या होणार की नाही असा संभ्रम शिक्षकांमध्ये निर्माण झाला आहे. ग्रामविकास विभागाच्या 18 जून 2024च्या शासन निर्णयानुसार एकूण 7 टप्प्यात शिक्षकांची ऑनलाईन बदली प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. 7 नोव्हेंबर 2024 रोजी ग्रामविकास विभागाकडून 28 एप्रिल ते 31 मे असे प्रत्यक्ष बदली प्रक्रियेचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले होते. परंतु पुढे या वेळापत्रकात वारंवार बदल करण्यात आला आहे. ऑनलाईन प्रक्रियेत वारंवार निर्माण झालेल्या तांत्रिक अडचणी, शिक्षक व शिक्षक संघटनेने दाखल केलेली न्यायालयीन प्रकरणे व त्याबाबत उच्च न्यायालयाने पारित केलेले आदेश, तसेच जुन्या व नव्या संच मान्यतेबाबत संभ्रम या सर्व बाबीमुळे शिक्षक ऑनलाईन बदली प्रक्रियेत सातत्याने अडचणी निर्माण झाल्याने अजूनही संवर्गनीय प्रत्यक्ष बदली प्रक्रियेला सुरुवात झाली नाही. बदली प्रोग्राम असतो हा 34 दिवसाचा कार्यक्रम असतो. 34 दिवसाचा कार्यक्रम 7 नोव्हेंबर 2024च्या वेळापत्रकानुसार संपूर्ण बदली प्रक्रियेकरता 34 दिवसाचा कालावधी लागणार होता. हे वेळापत्रक गृहीत धरले तर आज जरी प्रक्रिया सुरू झाली तरी बदली प्रक्रिया पूर्ण व्हायला जुलै उजाडेल. विदर्भ वगळता उर्वरित महाराष्ट्रातील शाळा 16 जून रोजी तर विदर्भातील शाळा 23 जून रोजी सुरू होणार आहेत. त्यामुळेच आता शाळा सुरू होण्याआधी बदली प्रक्रिया पूर्ण होणे शक्य नाही. त्यामुळे बदल्या होणार की नाही याबाबत संभ्रम अधिक वाढला आहे. तर शासनाच्या हेतूवर शिक्षकाकडून शंका. प्रशासकीय तांत्रिक अडचणी, न्यायालयीन प्रकरणे यामुळे बदली प्रक्रिया लांबली आहे हे जरी खरे असले तरी वारंवार बदलणारे निकष, शिक्षण व ग्रामविकास विभागातील असमन्वय आणि प्रशासकीय उदासीनता या बाबी सुद्धा बदली प्रक्रिया लांबण्यासाठी कारणीभूत ठरत असाव्यात. त्यामुळे खरं तर शासनाच्या हेतूवर शिक्षकाकडून शंका निर्माण होऊ लागली आहे. शासनाने बदली प्रक्रिया तातडीने सुरू करून लवकरात लवकर पूर्ण करावी अशी मागणी राज्य प्राथमिक शिक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष लीलाधर ठाकरे यांनी केली आहे. आज 3 जून बघा, 3 जून रोजी म्हणजे आजची जर पोर्टलवर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी ऍक्शन कंप्लीट झालेले आहेत. म्हणजे सर्व जिल्हा परिषदेकडून याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. तर पुढची प्रोसिजर काय होते ते या ठिकाणी आज आपण पाहूया. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.